बाप्पाची आरती म्हणताना या चुका करू नये. छोट्या छोट्या चुका आहे, त्या आपल्याला कळत सुद्धा नाही, पण ह्या चुका व्हायला नको. उच्चारार्थ ह्या चुका होतात. हे चुकीचे शब्द आहे. आपण आता योग्य शब्द बघणार आहे. हे बघा, संकष्टी पावावे, योग्य शब्द आहे संकटी पावावे. बरोबर, संकटी पावावे. दास रामाचा वाट पाय सजना हा एक चुकीचा शब्द आहे. योग्य शब्द आहे दास रामाचा वाट पाय सदना. दास रामाचा वाट वाट पाय सदना. काय?
सदना.
सदना, सजना नसून सदना. त्याच्यानंतर ववाळू आरत्या सुरवंट्या येती हा शब्द चुकीचा आहे. योग्य शब्द काय बोलायचा आपल्याला? ववाळू आरत्या कुरवंट्या येती. ववाळू आरत्या कुरवड्या येती. ववाळू आरत्या, ववाळू आरत्या कुरवड्या येती. काय येते? कुरवड्या येती. हा योग्य शब्द आहे. त्याच्यानंतर ओटी शेंदुराची हा चुकीचा शब्द आहे. ओटी शेंदुराची हा शब्द चुकीचा आहे. आपल्याला खरा शब्द घ्यायचा आहे उटी शेंदुराची, हा योग्य शब्द आहे. उटी शेंदुराची हा शब्द योग्य आहे.
शेंदुरा. योग्य शब्द.
बरोबर. त्याच्यानंतर लवलवती विक्राळा, काय चुकीचा शब्द बघा. लवलवती विक्राळा हा शब्द चुकीचा आहे. योग्य शब्द काय आहे? लवथवती विक्राळा. काय शब्द आहे?
लवथवती विक्राळा.
लवथवती विक्राळा. लवथवती विक्राळा. त्याच्यानंतर चुकीचे शब्द बघा, वक्रतुंड त्रिनेमा. वक्रतुंड त्रिनेमा हा चुकीचा शब्द आहे. योग्य शब्द कोणता आहे? वक्रतुंड त्रियना. काय?
वक्रतुंड
वक्रतुंड त्रिनयना.
त्रिनयना.
त्रिनयना हा योग्य शब्द आहे. आणि लास्टचा शब्द काय आहे? दीपक जोशी नमस्तुते हा चुकीचा शब्द आहे. दीपक स्तुती नमस्तुते हा चुकीचा शब्द आहे. योग्य शब्द काय बोलायचा आपल्याला आरती म्हणताना? दीपज्योती नमस्तुते.
दीपज्योती नमस्तुते. बरोबर? हे चुकीचे शब्द आहे आणि हे योग्य शब्द आहे. पुन्हा एकदा बघा, संकष्टी पावावे हा चुकीचा शब्द आहे, संकटी पावावे हा शब्द योग्य आहे. दास रामाचा वाटपाय सजना हा चुकीचा शब्द आहे. योग्य शब्द दास रामाचा वाटपाय सदना. वोवाळू आरत्या सुरवंट्या येती चुकीचा शब्द, योग्य शब्द वोवाळू आरत्या कुरवड्या येती. त्याच्यानंतर वोटी शेंदुराची, योग्य शब्द काय? वोटी शेंदुराची. लवलवती विक्राळा, योग्य शब्द काय? लवथवती विक्राळा. वक्रतुंड त्रिनामा चुकीचा शब्द आहे हा. योग्य शब्द काय? वक्रतुंड त्रिनयना. आणि शेवटचा दीपक जोशी नमस्तुते हा चुकीचा शब्द आहे. योग्य शब्द काय? दीपज्योती नमस्तुते. हा मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही सुद्धा आरती म्हणताना, बापाची आरती म्हणताना जर ह्या चुका करत असाल तर तुम्ही त्या सुधारून योग्य शब्द याचा उल्लेख करा. तुमच्या पेजवर नवीन असाल, युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. Bye bye.